नमस्कार मंडळी, rajshri marathi showbuzzमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. lakshmi niwas ही मालिका तेवीस डिसेंबरपासून आपल्या भेटीला येते आणि मला खरं तर असंच वाटतं की ही माझीच फॅमिली यार, म्हणजे ऑलरेडी ती माझी फॅमिली झालेली आहे आणि फॅमिलीचे जे मुख्य आहेत ना, हे दोघं माझ्यासोबत आहे, म्हणजे हर्षदाताई आणि तुषार सर. खूप स्वागत, कसे आहात?
मस्त मस्त, खूप छान, एक्सायटेड.
मस्त. हा हा हा.
लास्ट टाइम आपण जेव्हा झीच्या रेड कार्पेटवर भेटलो होतो तेव्हा ना सगळं आमच्यासाठी सिक्रेट होतं, म्हणजे कोण काय सांगत नव्हतं. आज फायनली ते रिव्हील केलं आहे आणि इतकं भारी वाटतंय. ताई, तू आल्यापासून तुझ्या कॅरेक्टरमध्ये होती, मला वेगळं वाटत होतं म्हणजे यार नाही म्हणजे, पण भारी एकदम क्यूट वाटत होतं. कसं तुला कसं वाटतंय?
मला खूप छान वाटतंय खरंच. म्हणजे आपण नेहमी ऐकतो, लोक नेहमी खूप बोलतात की ते कॅरेक्टरमध्ये जाऊन मग असं तसं, तर मला नेहमी वाटायचं की अरे इतना मेहनत करना पडता तो मालूम ही नहीं था. लेकिन खरंच ही भूमिका करताना एकतर बॅक ऑफ the mind स्वतःबद्दल एक डाऊट असतो ना की आपण खूप वर्ष एका विशिष्ट पद्धतीच्या किंवा एका वेगळ्या ऊर्जेच्या भूमिका केलेल्या आहेत, तर त्याच्यातनं बाहेर पडून आपण जे करतोय ते खोटं तर नाही ना वाटणार, ते खरं तर वाटेल ना. म्हणून सुरुवातीचे काही दिवस तर मी दादाला पण परेशान केलं की ते करेक्ट वाटतंय का, you know ते खोटं तर नाही ना वाटत आहे. म्हणजे पहिला प्रोमो बघून तर मला असं वाटलं होतं की रॉंग आहे सगळं, you know कारण इतका कमी मेकअप, दागिने नाही, कानातले, म्हणजे ह्याच्यापेक्षा ह्याच्यापेक्षा छोटं काही मिळत नाही म्हणून, नाहीतर त्याच्यापेक्षाही छोटं घालायला लावलं असतं.
तुझ्यासारखं वाटत असेल.
तर ते सुरुवातीला ना ते सिंक होत नव्हतं किंवा हे असं केल्यावर आपल्याला लोकं ओळखणार कशी, हा प्रश्न होता. पण मला वाटतं आता हळूहळू, म्हणजे ॲक्च्युली महिने दोन महिनेच झालेत आम्ही शूट सुरू करून, पण मी आता लक्ष्मीच्या प्रेमात पडले.
पण ते जसं लता दिदी म्हणाल्या होत्या की मेरी आवाज पहचान है मेरी, तसंच मेरी ॲक्टिंग पहचान है मेरी असं म्हणजे म्हणायला हरकत नाही. खरं तर आपल्या ज्या आया आहेत ना त्याच मालिका जास्त बघतात. जेव्हा माझ्या आईकडनं असं आलं की अरे हर्षदाताईला आम्हाला तसं बघायला सवय आहे, पण हे पण खूप भारी वाटतंय, तेव्हा खरं तर कळलं की पोचले कॅरेक्टर.
मला वाटतं ही पोच पावती आहे की हे काहीतरी वेगळं दिसतंय. सो मी जसं म्हटलं की आम्ही तेवीस तारखेसाठी खूप एक्सायटेड आहोत, कारण आता काय होतं, आपल्या आजूबाजूची माणसं कधी कधी आपल्याला वाटतं ना की खूप परखडपणे कदाचित सांगणार नाहीत, पण प्रेक्षक जो आहे, जो घरी टी व्ही बघतो, तो खूप खरा असतो. तो जसं तुमचं कौतुक करतो तसंच तुमचं जर काही आवडलं नाही तर सांगतो. सो मला वाटतं तेवीस तारखेला पेपर फुटतोय आणि मग रिझल्ट येणार आहे आणि मग इथे तिथे जाताना कोणीतरी भेटून तुम्हाला सांगणार आहे आणि तेव्हा खरं तर कळणार आहे की ही पात्र, ही मालिका प्रेक्षकांपर्यंत पोहोचली की नाही.
येस, फुटतोय.
पेपर म्हणालीस, पहिल्यांदा असं झालं की ह्या पेपरची आम्ही वाट बघतोय, एक्झाम नको असते लोकांना, पण ह्या पेपरची आम्ही वाट बघतोय.
मला वाटतं ही सगळ्यात कमाल पावती आहे की जी आम्हाला सारखी हल्ली काही दिवसात अनुभवता येते की प्रत्येकजण म्हणतो की अरे बघायचं आहे, छान वाटतंय, काहीतरी पॉझिटिव्ह वाटतंय. सो मला वाटतं हे जे वातावरण या मालिकेच्या प्रमोशननी निर्माण केलेलं आहे त्यात तुम्हा सगळ्यांचा पण सहभाग आहे, डिजिटल मीडियाचा खूप मोठा सहभाग आहे, झी मराठीचा आहे, की एक वातावरण निर्माण केलेलं आहे या मालिकेसाठी. आणि मला वाटतं जे आमच्या दिग्दर्शकांनी ते एक्झिक्यूट केलेलं आहे. आम्हाला वाटतंय की ते खूप सक्षम पद्धतीने उभं केलेलं आहे आणि I hope की ते तसंच प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल.
आणि फक्त मराठी प्रेक्षकांकरता नाही, मला हे सांगायला आवडेल की अ, अ, काही जे अ, हिंदी मालिकात काम करणारे जी काही माझी मित्रमंडळी आहे, जी अदरवाईज काही फार मराठी बघत नाहीत म्हणा, पण अ, हा जेव्हा प्रोमो त्यांनी पाहिला तेव्हा त्यांच्या इतक्या भरभरून रिॲक्शन्स मिळाल्या. म्हणजे मला खरंच असं वाटलं नव्हतं की मला पहिल्या पहिल्यांदा वाटलं की अरे आपले मित्र आहेत, नुसतं आपलं एक करतायत म्हणून बोलतायत किंवा अरे बहुत अच्छा लग रहा है सर ये वो. पण जेव्हा त्यांनी फोन करून काही लोकांनी कळवलं, म्हणजे ते कुठे ना कुठेतरी जरी समजा ते मुंबईचे किंवा महाराष्ट्रातले नाही आहेत, ते कुठेतरी बा- लांबून यू पीमधनं कोण आलं आहे, कोणी एम पीमधनं आलेलं आहे, दिल्लीमधनं आलं आहे, पण कुठेतरी ते त्यांनासुद्धा टच झाला आहे प्रोमो. त्याचमुळे अम, एकतर म्हणजे अ, आनंद ऑफकोर्स प्रतिसादामुळे अ, वाटलाच, पण त्याचमुळे असंही की जबाबदारीची जाणीवही होते की त्यामुळे जबाबदारीसुद्धा खूप मोठी आहे. आणि अम, तेवीस तारखेला आपण म्हटलं तसं की पेपर फुटणार आहे आणि आम्ही ती जबाबदारीची जाणीव पूर्ण करू शकू अशी अम, परमेश्वराकडे प्रार्थना आहे.
त्यामुळे तुमची स्कूटर पाहिली आणि तशीच आपण एक मस्त रॅली केली आहे शिवाजी पार्कात. जुने दिवस आठवले का मस्त मागे?
इनोव्हेटिव्ह आयडिया झी मराठीची, त्याच्यासाठी कौतुक त्यांच्या पी आर टीमचं की एक प्रेस कॉन्फरन्स ही जनरल प्रेस कॉन्फरन्स न करता एक स्कूटर जे खूप महत्त्वाचा भाग आहे या दोन पात्रांचा, त्याचा वापर करणं आणि त्या पुढेही जाऊन एक जनरल प्रेस कॉन्फरन्स जिथे नुसती प्रश्न उत्तरं असं न करता जी मीडिया ज्यांचा आम्हाला आमच्या मालिकेला लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ज्याचा खूप मोठा हात असतो, त्यांच्या आईवडिलांना मानाने बोलवून त्यांच्या स्वप्नांबद्दल या मंचावर चर्चा केली. मला वाटतं झी मराठीचं खरंच कौतुक आणि तुम्हा सगळ्यांचं कौतुक की तुम्ही आईवडिलांना घेऊन आलात. आईवडिलांचं कौतुक आणि आभार की त्यांना यावंसं वाटलं या व्यासपीठावर आणि आपलं स्वप्न शेअर करावं असं वाटतं. आणि मला वाटतं हेच या मालिकेचं यश आहे की ह्या लक्ष्मी निवासनी त्याच्या चार प्रोमोमधून जे वातावरण निर्माण झालं आहे त्यांनी ती मालिका किंवा ती मा पात्र ते घर आपलं वाटायला लागलं आहे.
आणि आमचे पालक पण आलेत, कारण का आमचं आपण कुठेतरी जाऊया म्हणून ते तुम्हाला भेटायला आलेत, कारण का तुमच्यावर तितकं प्रेम आहे. पण काय सांगाल, जेव्हा ना आपण प्रेक्षकांमध्ये जातो ना तेव्हा आपल्याला खरं खरी पोचपावती मिळते. आज पार्कात एक राऊंड मारला, थोडा फ्लॅशबॅक झाला का किंवा ते दिवस आठवले का किंवा बाईक राईड?
हो, नाही आठवलंच, कारण मी म्हटलं तसं की अ, याच कंपनीची हीच स्कूटर ही जी मी माझ्या स्वतःच्या पैशातनं घेतलेले पहिलं वाहन होतं. त्यामुळे अ, स्कूटरकरता माझं एक खूप खास म्हणा असोसिएशन म्हणा किंवा नॉस्टॅल्जिया आपण ज्याला म्हणतो तसं आहे की अ, अनेक अ, म्हणजे अ, तास म्हणा किंवा अनेक दिवस, अनेक महिने मी या म्हणजे माझ्या स्कूटरवर घालवलेत. त्यामुळे स्कूटर आणि ती स्कूटर म्हटल्यावर डायरेक्ट आपण फ्लॅशबॅकमध्ये म्हणतो तसं कट टू मी फ्लॅशबॅकमध्ये जेव्हा गे गेलो, जेव्हा मला कळलं की ही स्कूटर इकडे असणार आणि मला चालवायची आहे, त्यामुळे अम, ही एक अ, काय म्हणूया एक बोनस होता. म्हणजे मी जेव्हा अ, मालिका करायचं ठरलं तेव्हा माहीत नव्हतं की ही अशी स्कूटर असेल किंवा हीच स्कूटर असेल, चेतकच असेल स्कूटर. आणि ते आल्यामुळे पुन्हा एक अनेक वर्ष मागे गेल्यासारखं वाटलं, तो सगळा काळ आठवला. त्याकरता म्हणजे झी मराठीचे स्पेशल आभार मानेन मी. <laughs>
तू तर म्हणजे सगळ्यांचीच मम्मा आहेस आणि ह्यातही सगळ्यांना सांभाळून घेतेस. तुझी मुलं आता अर्धी संसाराला लागलीत खऱ्या आयुष्यात, ह्या सिरियलमध्ये कधी लागतात हे बघायला मिळेल. सो खूप शुभेच्छा आणि अम, खूप एक्साइट.
आणि घरी.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
Thank you.
Thank you, thank you.
Thank you.